ओके, नमस्कार. दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी शनीघाट अकलूज या ठिकाणी युवक जो आहे मेघराज हिलाल याची बॉडी सापडली होती पाण्यामध्ये बुडलेली. सदर बॉडी सापडल्यानंतर अकस्मात मयत रजिस्टर नंबर ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे अकस्मात मयत दाखल करण्यात आला होता आणि या मयतेचा तपास जो आहे तो अकलूज पोलीस ठाण्याकडील नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार बकाल हे करीत होते. सदर अकस्मात मयतामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सोलापूर ग्रामीण, अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक प्रीतम यावलकर सर आणि अकलूज उपविभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी संतोष वाळके सर यांनी काही सूचना दिल्या होत्या. या सूचनेप्रमाणे सदर मयताच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर मयतास घातपात करून त्याचा मृत्यू घडवून आणलेला आहे. त्या बाबतीत अकलूज पोलीस ठाण्याकडील तपास पथक सपोनी लांड लंगोटे साहेब आणि त्यांच्या स्टाफने केले असता सदरचा घातपात हा जे तीन आरोपी आहेत अकलूज या ठिकाणी राहणारे यांनी केला असल्याचे निष्पन्न झाले. यामध्ये साक्षीदारांच्याकडे केलेला तपास, सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपास याच्या आधारे जे तीन आरोपींची नावं निष्पन्न झाली त्यामध्ये रोहित क्षेत्रीय, त्याचा भाऊ राहुल क्षेत्रीय आणि रोहन शिंदे सर्व राहणार अकलूज हे असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर सदर आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हे गुन्हा केल्यानंतर परागंदा झाले असल्याचे, अकलूज शहरातून पळून गेले असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींच्या तांत्रिक तपासामध्ये आरोपी धाराशिव वाशी या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर सपोनी लंगोटे आणि त्यांच्या टीमने आरोपींना धाराशिव या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे. जो तिसरा आरोपी आहे शिंदे यास अकलूज या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे. आरोपींच्याकडे चौकशी करता आरोपींनी खुनासारखा गंभीर गुन्हा केले असल्याची कबुली दिलेली आहे, म्हणून त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्हा हा मयताची चौकशी करणारे पोलीस हवालदार बकाल यांच्या फिर्यादीवरून तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून जे निष्पन्न आरोपी आहेत यांना अटक करण्यात आली असून आज रोजी पोलीस कस्टडी रिमांडसाठी आणि त्यांच्याकडे अधिक चौकशीसाठी माननीय न्यायालयात त्यांना सादर करणार आहोत. धन्यवाद.
खुनाचा उद्देश काय समजलं का साहेब? कशासाठी खून केला?
खुनाचा उद्देश आहे, प्राथमिक जे आम्ही चौकशी केलेली आहे, तपास केलेला आहे, त्यामध्ये आरोपींनी कबुली दिली आहे की जो मयत आहे, मयत याने आरोपी यांच्याकडे अकलूज शहरामध्ये जाण्यासाठी त्याच्याकडे असणाऱ्या टू व्हीलरची मागणी केली होती आणि त्या कारणावरून आरोपी आणि मयत यांच्यामध्ये वादावादी झाली होती.
आणि या वादावादीतूनच आरोपींनी परत जो मयत आहे याला शनीघाट या ठिकाणी नीरा नदीच्या पात्रात नेलं आणि त्याला बुडवून मारलेलं आहे.
सगळे आरोपी सापडले.
सदर गुन्ह्यात अद्या आत्तापर्यंत जे आरोपींचा जो सक्रिय रोल आहे हे सर्व आरोपी सापडलेले आहेत. पण यामध्ये आरोपी हा परागंदा कालावधीमध्ये फरार असताना त्यांनी पुन्हा त्यांना कुणी सहकार्य केले आहे याबाबतीत तपास करणं आवश्यक असल्यामुळे आम्ही माननीय न्यायालयातून पोलीस कस्टडी रिमांड घेत आहोत.
पूर्ववैमनस्य काय होतं का त्यामध्ये?
अद्यापपर्यंत तपासात निष्पन्न झाल्यानुसार तात्कालिक कारण दिसते. याबाबतीत अधिक तपास करत आहोत.